जय शिवराय मित्रांनो, मी सचिन बसवत स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला टार्गेट असेल तो म्हणजे किल्ले irshalgad. आता नेमकी याला irshalgad म्हणायचा की हा एक सुळका आहे. आता याचा फारसा इतिहासामध्ये उल्लेख तर नाही आहे, कशासाठी हा गड बांधला असावा किंवा याचे वैशिष्ट्य या व्हिडिओद्वारे आपण explore करण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओवर स्टेबल राहा, कारण आजचा आपला टार्गेट असेल तो म्हणजे किल्ले irshalgad. आपल्याला सरळ या दिशेने वरती जायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्हालाही या गडावर यायचं असेल तर पुणेहून एकशे पाच किलोमीटर, मुंबईहून साठ किलोमीटर, तर पनवेलपासून फक्त बावीस किलोमीटर अंतरावर हा आपला irshalgad आहे. चौक गावातून आतमध्ये आल्यावर नाणेवली गावामध्ये हा स्थित असलेला irshalgad.
मित्रांनो, इथून वर आलो आहे आम्ही, या गावापासून वर आलो आहे, नाणेवली गाव आहे. आणि इथून सरळ तुम्हाला बघा हा डोंगर पार करून त्या साईडला जायचं आहे. तर इथून इथून एक वाट आहे, इथून आहे, इथूनही वाट आहे. कोणत्याही वाटेने तुम्ही वर जाऊ शकता आणि इथून असा आपल्याला त्या साईडला जायचं आहे. हा डोंगर पार करून त्या साईडला जायचं. डोंगराच्या वरच्या दिशेला आलात की तुम्हाला हा व्ह्यू पाहायला दिसेल. बघा, त्या साईडला आहे पनवेल आणि इकडून हा येणारा रस्ता.
फायनली अर्ध्यावर पोचलेलो आहोत आम्ही. आणि इकडे पहा सुंदर नजारा, इकडे डॅम आहे. अशक्य सुंदर sahyadri. तर मित्रांनो इकडे पाहू शकता तुम्ही कसलं झाड आहे. काय बोलतात रे याला?
करवंद बसते.
नाही नाही, सोना सोना बोलतात आपल्या, सोना. त्याला काय बोलतात?
दसऱ्याला सोना सोना बघ.
दसऱ्याला हे वापरतात, त्याला सोनं बोलतात.
आपट्याची पानं, आपट्याची पानं.
आपट्याची पानं. हा, हे पाहू शकता तुम्ही झाड थोडंसं कुजलंय, पण ठीक आहे, चालेल. खूप दम लागलाय. पाणी वेअर करा, कारण चढण्याची श्रेणी जरा हार्डच आहे, त्यामुळे तुम्हाला पाण्याची शक्यता लागू शकते. त्यामुळे दोन ते तीन लिटर पाणी कॅरी करून मग वरच्या दिशेला चालत राहा. वर आलो जागोजागी तुम्हाला ना, हे बघा याला काय बोलतात, केळीची झाडं. आणि ते एक छान फूल आहे, तुम्हाला दाखवतो. हे फूल आहे, मी झूम करून दाखवतो. हे कसलं फूल आहे मला पण ॲक्च्युली माहीत नाही, तुम्ही कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोचू द्यात, मलाही समजेल. हे बघा असे जागोजागी हे फूल आहेत आणि मला वाटतं केळीच्या झाडालाच लागून आले. काय ते मला पण नाही समजत. आणि हे बघा काय छोटीशी अशी गोगलगाय कुठे बसले बघा. बघा प्रॉपर तुम्हाला दिसून राहील हे काय आहे. मित्रांनो आम्ही अशा एक टप्प्यावर पोहोचलोय. हा सपाट भूभाग आहे, इथून आपल्याला इथे जायचं आहे. हा आहे irshalgad. इथून सरळ जाऊन असं आपल्याला या साईडला वळायचं आहे, इथून सरळ जायचं आहे. हा आहे आपला आजचा टार्गेट. हा सपाट भूभाग आहे, कदाचित त्याकालीन इथे वस्तीसुद्धा असू शकते. इतिहासात तर याचा फारसा उल्लेख नाही, पण कदाचित असू शकते, कारण हा सपाट भूभाग आणि वर घरंसुद्धा आहेत, त्यामुळे इथे काहीतरी असण्याची शक्यता असेल त्याकालीन. आणि इथून सरळ जर तुम्ही फिरलात तर हा बघा हा व्ह्यू, हा पूर्ण आहे जो मोरबे डॅम, याला मोरबे धरण असं बोललं जातं. खूप मोठं धरण आहे, असं इकडून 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 असं पूर्ण मोठं असं धरण आहे. हे पूर्ण धरण पनवेल तालुका, कर्जत तालुका, पूर्ण या तालुक्यात याच धरणाचं पाणी वापरलं जातं. हा खूप मोठा धरण आहे, मोरबे डॅम बोलतात त्याला, मोरबे धरण. आणि तुम्हाला असं इथून सरळ जाऊन असं जायचं आहे. हे एक छोटंसं घर आहे, तुम्हाला विश्रांतीसाठी इथे तुम्ही थांबू शकता. आणि इथे बघा लिहिले हे डायरेक्शन आहे इर्शालगडाकडे, म्हणजे इर्शालगडाकडे आपल्याला या वाटेने वरती जायचं आहे. पावसाळा आहे की उन्हाळा काय समजत नाही, खूप ताण लागते. चढणीची शे श्रेणी पण एवढी म्हणजे अवघड नाही, मध्यम श्रेणीमध्ये बोलू शकता तुम्ही. तर वरती अशी चढण आहे, वरती चढायचं आहे असं, त्यामुळे जास्त चढायला त्रास होतोय, तरी पण आम्ही चढणार. एवढा घाम सुटलाय ना, कारण बे घाट खार लागते, खार लागते शी. तर तुम्ही खाऊ नका घाम असा. हे बघा अशी टेक्निक आहे आणि असा घाम खाली टाकायचा. थोडंसंच राहिलं आहे, आता लवकरच आम्ही वरती पोहोचणार गडावर. तर मित्रांनो सांगताना थोडंसं दुःख वाटतंय, कारण की काही दिवसांपूर्वीच म्हणजे जवळजवळ दोन वर्षापूर्वी इथे बघा, हे जे दिसते तुम्हाला, हे ही जी रांग दिसते, ही रांग, ही पूर्ण रांग आहे ना अशी खाली कोसळली. irshalvadi होती इथे, ती वाडी पूर्ण त्या दरड कोसळल्यामुळे ती पूर्ण घरं त्या वाडीची पूर्ण जमिनीत गाडली गेली. फक्त जवळजवळ काहीतरी दहा की बारा माणसं वाचली गेली, चार पाच घरं फक्त राहिली, बाकीची पूर्ण वाडी या दरड कोसळल्यामुळे खाली गेली. आणि ही दरड पूर्ण तिथून बघा इथपर्यंत आले, हे अजूनपर्यंत तुम्हाला दिसू शकतं. एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ही दरड कोसळली आणि दुर्दैवाने आमचा पण म्हणजे बोलतात ना की आज एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे एक्झॅक्ट दोन वर्षांनी आम्ही हा गड सर करायला निघालो आहे. त्यामुळे खूप वाईट वाटते हे irshalvadi पूर्ण कोसळली खाली आणि काही लोकांचा जीव गेला. काही म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीस लोकं तर अजून सापडलीच नाही आणि पंचवीस तीस जणांचा तर जीव गेला आहे. म्हणजे साठ साठच्या आसपास लोकं या वाडीतून खाली कोसळली गेले ह्या जमिनीत. त्यामुळे खूप दुःख वाटते. पुढं आलात की तुम्हाला परत दिसेल इर्शालगडाकडे, म्हणजे इथून तुम्हाला जायचं आहे सरळ. इथे चिखल आहे, इथून रस्ता आहे इथून, पण इथून येऊ नका शक्यतो, ह्या साईडून असं इकडून या, कारण हे इथे चिखलामध्ये पाय जातोय, पूर्ण आतमध्ये पाय घुसतोय, त्यामुळे बघूनच पुढे चला. इथे लिहिलं आहे इर्शालगडाकडे, हा सरळ रस्ता आपल्याला जायचा आहे. कोण आहेत माहीत नाही, इथे खाल्ले खाल्ले आणि प्लास्टिकचे हे बघा सर्व कंटेनर आहेत खायचे, हे प्लास्टिकचे कंटेनर इथेच टाकलेत. लाजा वाटली पाहिजे अशा लोकांना की गडावर जाताना हे दृश्य पाहायला मिळतंय. मित्रांनो खरंच खूप वाईट वाटतंय की काही लोक फक्त या गडांना पिकनिक स्पॉट म्हणून बनवून ठेवलं आहे, पिकनिकसाठी येत आहेत. असं करू नका मित्रांनो. हे जे प्लॅस्टिकचं आहेत ना, जे जेवढं पण तुम्हाला दिसतंय तुम्ही आणाल ते सर्व खाली घेऊन जावा आणि मग खाली कचराकुंडी असेल किंवा घरी घेऊन जावा, इथे गडांवर टाकू नका.
मित्रांनो हे बघा, ही पूर्ण अशी पूर्ण अशी गोल ही पूर्ण irshalvadi होती, पूर्ण बरेचसे घरं होती. ते आता फक्त एक ते दोन तीन चार घरच राहिलेत मोजून. पूर्ण वाडी या जमिनीत आतमध्ये बऱ्याचशा लोकांचे जीवसुद्धा गेलेत. अजून काही लोकांचा तर लापत्ताच आहे अजूनपर्यंत, त्यामुळे खूप वाईट वाटतंय. आणि इकडे बघा पूर्ण हा भूभाग पूर्ण आतमध्ये गेला आहे. हे बघा काय दृश्य आहे, ही अवस्था बघा. हे बघा हे किती उंच होतं आणि किती आतमध्ये दबलं गेलेलं आहे. तुम्ही तुम्हाला या व्हिडिओत दिसतच असेल. त्यामुळे मोजून चार पाच घरं राहिली, तिथे कोण राहतही नाही. सर्वांना राहण्यासाठी खाली दिलेले आहेत घरं. बघून थोडं चांगलं वाटतंय. हा हे ही दिशा आहे, या दिशेला आपल्याला जायचं आहे. डायरेक्शन दिलं आहे या साईडला, म्हणजे हा इथून आपल्याला सरळ जायचं आहे. मला एक असा रस्ता दिसेल, इथून असं वाकून जायचं आहे. तर ह्या रस्त्याने तुम्हाला नाही जायचं आहे, इथून परत जायचं आहे रिटर्न आणि असं वरच्या दिशेला जायचं आहे. तिथून रस्ता आहे. जर तुम्ही आलात तर ही जागा बघून ठेवा. हे बघा इथून छोटासा रस्ता आहे, असा वाकून आतमध्ये जायचं आहे, पण तेवढी रिस्क घेऊ नका, सरळ इकडे या आणि इथून असं गेलात की असं वरच्या दिशेला जायचं. तर मित्रांनो थोडासा वरती आलात की तुम्हाला एक छोटंसं ग-, हे असं झोपडी टाईप घर दिसेल. तर इथे तुम्ही विश्रांती करू शकता. मस्त बसायला वगैरे जागा आहे. आणि इथे बघा या माझ्या डाव्या साईडला इथे एक छोटंसं मंदिर आहे, त्याला दर्शन घेऊन आपण वरती जाऊ. हे पहिलं मंदिर आहे आणि वरती दुसरं एक मंदिर आहे इर्शाल देवी. तर आपण पहिल्या मंदिराला इथे दर्शन घेऊन वरती जाऊ. चूळ पण पेटवले आणि इथे बसायला खुर्ची कोणतरी असेल रे बहुतेक. हे बघा इथे पाणी पण आहे, कोणतरी राहणार असेल कदाचित. हे पाणी ट्रेक करतात त्या ट्रेकच्या लोकांना हॉटेल
हॉटेल हॉटेल वगैरे असेल बनवण्यासाठी, ट्रेकरसाठी असेल ते सुविधा.
कदाचित काहीतरी बनवत असतील. ट्रेकर लोकांसाठी सोय आहे, सुविधा आहे. जंगली ट्रेक, रस्ता खूप खराब आहे इथे. इथे पायऱ्या आहेत छोट्या छोट्या, त्याकालीन पायऱ्या असू शकतात. ट्रेक करताना सांभाळून वरती जायचं. आणि इथे काहीतरी आहे, त्याला काय बोलतात, मी ऐकलेलं की असं या जागेवर असं थांबायचं नाही. बापरे, झाडं अशी खाली वाक येऊन राहिलेत, त्यामुळे जरा जपूनच वरती चढायचं आहे. चढणीची श्रेणी एवढी पण अवघड नाही, मीडियम आहे, त्यामुळे हळूहळू वरती जावा. काय झालं रे?
जाळा.
काय रे काय मित्रांनो, पावसाळ्यात येत असाल तर प्रॉपर ग्रीपवाले शूज पेनूनच या, घालून या, कारण पाय स्लिप होण्याची शक्यता असते. आणि या छोट्या छोट्या धबधबांचा तुम्ही आनंद लुटू शकता. इथे एक आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, असे छोटे छोटे धबधबे आहेत, वर वरतून हे पाणी आलंय, तर याचा आनंद घ्या आणि मग वरच्या दिशेला सर करा. आणि केळीची झाडं तर अति प्रमाणातच आहे तिकडे. आणि संकष्टी असते जेव्हा, त्यावेळेस आम्हाला केळीची झाडं म्हणजे ते पान लागतं, ते पान आम्हाला संकष्टीला लागतं सगळ्यांनाच, तर ते शोधायला आम्हाला जावं लागतं. आणि इथे जागी जागीच केळीची झाड आहेत आणि आपलं टार्गेट आहे तो इथे तुम्हाला दिसत आहे छोटासा आपला भगवा झेंडा आहे, तो फडकतोय. आपल्याला असं वर जायचं आहे आणि तिथे जायचं आहे. आपलाच ट्रेकर मंडळीपैकी एक मित्र होता, त्याने हा जो बोर्ड लावला आहे त्याने एक चांगलं काम केलं आहे, कारण काही ट्रेकर्स इथून असे पुढे जातात आणि हा बोर्ड जवळजवळ त्या दिशेला त्या झाडापर्यंत तिथून असं तिथे लावलेला. आणि हा चुकीचा रस्ता आहे ॲक्च्युली, तुम्हाला जायचं आहे इथून वरती, इथून वरती तुम्हाला जायचं आहे. त्या मित्राने आपलं चांगलं काम केलं आहे, तो हा बोर्ड तिथून इथे आणून लावला आहे, तर त्याला धन्यवाद बोलतो. आणि इथून वरती जायचं आहे तुम्हाला. आता खरी चढणीची तुम्हाला इथून बघा वरती दगड आहेत, खूप उंच आहे, खूप रिस्की आहे, त्यामुळे चढताना हळूहळू चढायचं आहे. दगड वगैरे खूप आहेत, खतरनाक. चढताना मित्रांनो हळूहळू वरती चढायचं आहे. जवळजवळ आम्ही सुळक्याजवळ पोचलोच आहोत. हो हो हो, बापरे खतरनाक. खालचा नजारा पाहू शकता तुम्ही, खालचा. पावसाला सुरुवात झाली आणि आमचा ट्रेक जवळजवळ कंप्लीट व्हायला आलाय. दोन दिवस पाऊस नव्हता मित्रांनो आणि रात्रीपासून पाऊस पडतोय. काय झालं?
मित्रांनो, ट्रेक आपला नाईन्टी नाईन पर्सेंट कंप्लीट झाला आहे. आता आम्ही पोहोचलो आहे पूर्ण सुळक्यावर. दोन बुरुज आहेत, तिथपर्यंत आपल्याला जायला भेटते का आपण बघूया. आम्ही आपल्या भगव्यापर्यंत पोहोचलोय फायनली. आणि साडेसात पावणे आठच्या दरम्यान तुम्ही पाऊस बघू शकता. दोन्ही साईडली बघा, या साईडला पण धुका, पूर्ण धुका धुका धुका. वरती भगवा आहे आणि दोन बुरुज आहेत, ते तुम्हाला आता दिसणार नाही कारण पूर्ण धुका आहे. या साईडला पण बघा धुका. पाऊस पण आलाय, खूप छान वाटतंय मित्रांनो, खूप छान. हा बघा इथे थांबलाय वरती आपला भगवा. तर चला त्या बुरुजापर्यंत आपल्याला जाता येते का आपण पाहूया. कसं घर आहे, हॉटेल आहे, तिथे तुम्हाला पाणी वगैरे आणि खाण्याची सोय वगैरे इथे केली जाते. तो सपाट भूभाग आहे तो, आणि या साईडचा हे दोन बुरुज आणि हा आपला भगवा, एवढा फक्त एरिया आम्हाला दिसतोय. खालचं काहीच दिसत नाही अजिबात. हा पूर्ण डोंगर आहे. इथे irshalvadi आहे आणि हा पूर्ण डोंगर आहे. मगाशी थोडं थोडं दिसत तरी होतं, पण आता काहीच दिसेना असं झालंय. तुम्ही बघा इथे फक्त गवत आहे बघा. तर घाबरायचं काय कारण नाही, तो धुका आहे. जसं जसं तुम्ही चालत राहाल तसं तसं तुम्हाला तो रस्ता दिसत राहील. मित्रांनो खूप धुका आहे. तुम्हाला मी आता इथे सांगतोय पण तुम्हाला कदाचित ते दिसून येणार नाही. इथे आहे ना, इथे इकडे तुम्हाला आता इथे ब-, बर-, बरीच सारी डोंगररांग पसरले, पण त्या धुका कारण तुम्हाला दिसणार नाही. इकडे मित्रांनो पेबचा किल्ला आहे, चंदेरी किल्ला आहे आणि त्याच्यानंतर तिकडे पुढे आहे ना, पुढे त्या साईडला, त्या साईडला त्या साईडला आपला सोंडाई फोर्ट आहे आणि मलंगगड आणि देवीचा सुळका या साईडला आहे. म्हणजे आपण जिथून आलो वर या डोंगर रांगातून त्या या साईडला आहे देवीचा सुळका मलंगगड. तिकडे आहे सोंडाई फोर्ट, सोंडाई किल्ला कर्जत साईडला. आणि हा आपला आहे मेन सुळका, म्हणजे हे दोन बुरुज आहेत, हा एक बुरुज आणि त्याच्या वरती बुरुज. हे इर्शाळगडाचे दोन बुरुज आहेत, ते आपल्याला पार करून वरती जायचं आहे. त्याच्यानंतर या साईडला आल्यावर या साईडला आल्यावर इथून खूप दूर अशी एक रांग आहे, अशी पाठून आलेली आहे. तिकडे आहे माथेरान आणि या साईडला आहे आपला कलावंतीन आणि प्रबळगड. पण ते धुका कारण तुम्हाला काही दिसणार नाही. जर तुम्ही आलात उन्हाळ्यात वगैरे आलात, हिवाळ्यात, तर तुम्हाला ते नक्की दिसेल. पावसाळा असल्या कारण ते तुम्हाला दिसून येत नाही. वरती सुळक्याजवळ आल्यावर इथे आहे आपला भगवा. इथून वरती आल्यावर तुम्हाला दोन रस्ते दिसतील, एक इकडे जाण्याचा रस्ता आहे, एक इकडे जाण्याचा. आता तुम्हाला इथून जायचं आहे. इथे तुम्हाला बघा दिशा दाखवली आहे, डायरेक्शन, तर तुम्हाला इथून असं वरती जायचं आहे. इथे दोन बुरुज आहेत. तर मित्रांनो गडाच्या सुळक्यापर्यंत पोहोचलो आम्ही. इथे दोन बुरुज आहेत वरती, इथे जाण्याचा रस्ता आहे इथे, पण कदाचित काही दिवसांपूर्वी बंद केलेला असं मी ऐकले, तरी आम्ही जाऊन बघतो तिकडे. हा आपला भगवा इथे पाठी, इथून आम्ही वर जाण्याचा प्रयत्न करतो. तर थोडंसं रिस्की आहे खाली, इथून जर तुमचा पाय सरकला तर डायरेक्ट खाली जातो तुम्ही, त्यामुळे हळूहळू जायचे. काय तुम्ही नितीन, हाय रस्ता? ओके.
पुढे
हा इथे गुफा आहे आणि कदाचित इथे पाण्याची टाकी पण असावी असं मी ऐकलं. हा दगड वरून खाली कोसळला आहे असं इतिहासामध्ये, इतिहासाच्या पानामध्ये मी वाचलेलं. हा दगड वरून खालच्या दिशेला कोसळला गेलेला आहे. बापरे मित्रांनो, इथे बघा तुम्ही सांभाळून वर जायचं, इथे वाकून खालून खालच्या दिशेला तुम्हाला जायचंय. आहे का रस्ता?
तर आहे पुढं
थोडस रिस्की आहे, स्लिप होत आहेत पाय, त्यामुळे प्रॉपर चढायच्या वरती. ते सुक सुक आहे रे, तिकडे पाणीच नाही आलं वाटतं.
तिकडनं
तिकडून आहे रस्ता.
नाही, तिकडनं.
ओके, बापरे खतरनाक.
इथं असं बांधकाम वगैरे सगळं दाखवलं ना,
इथे बांधकाम तर नाही आहे. हा दगड बघा कसा आहे मित्रांनो, हा जर कोसळला ना तर पूर्ण खाली वाडीपर्यंत हा जाऊ शकतो दगड.
पण आता
हा बघा दगड वरती कसा आहे, कोरीवकाम वगैरे काय दिसून नाही त्याच्यात, पण दिसायला खूप सुंदर दिसतंय. हा बुरुज आहे पूर्ण.
कोरीव कोरीव काम असावं त्या टायमात, पण दगड पडून पडून ते गेलं असेल, मला तरी असं वाटतं.
काय बोलतो त्या काळात काय कोरीव काम?
कोरीव काम असेल काहीतरी इथे जवळपास, पण ते दगड सगळी पडलेली आहेत ना, हा इथला भाग, त्याच्यामध्ये तो कोरीव काम गेला असेल काहीतरी असेल.
ओके, आपला रस्ता कुठून आहे? इथून आहे की इथून आहे रस्ता? इथून आहे खालच्या दिशेने.
तिथून आहे, इथून.
तर मित्रांनो, सांगायला कसं तरी वाटतंय, पण आम्ही थोडासा रस्ता चुकलोय. तो जो मोठा दगड बघितला आपण, जिथून ते असं गुफेसारखं होतं, तिथून पुढे आल्यावर दोन फाटे आहेत. तर आपल्याला खालच्या दिशेने जायचं आहे. आम्ही त्या फाट्यावरून वरच्या दिशेला आलोय, तर तो रस्ता चुकला आहे ॲक्च्युली. कुठून आहे रे? ही झाडं दिसून राहिली, झाडं तर आहेत.
I think इथून असावं,
रस्ता चुकलोय मित्रांनो. वरती बुरुजापर्यंत जाण्याचा प्रयत्न आहे आमचा, पण रस्ताच सापडेना झाला आम्हाला. वरती परत धुका झालाय. इथून आहे का
I think वाटतंय मला.
मित्रांनो? रस्ते बघूनच खाली जावा, घाई करू नका. कारण रस्ते चुकल्यामुळे तुम्ही, आता तो मित्र होता माझा, तो कदाचित जवळजवळ एक तास पुढे रस्ता चुकून एक तास पुढे गेला, परत एक तास मागे आला. त्याला दोन तासाचा त्याचा प्रवास हा असाच वाया गेला. त्यामुळे रस्ते बघूनच पुढे चाला, जास्त घाई करू नका. कोण आहे रे? आवाज येते. कोण आहे?
अकरा.
कोण आहे का? शांत आहे
इथून इथूनच रस्ता आहे.
नितीन. ते बघ, कदाचित ते असावं इर्शाल गडाकडे, आणि तिथून मग आपल्याला जायचं आहे कदाचित, पण रस्ता आम्हाला भेटून नाही राहिलाय.
बघूया. हा.
फायनली जायचं कुठून आहे ते दिसलंय, रस्ता शोधतो आम्ही. तर हे असे पाण्याचे टाके आहेत. हे त्याकालीन पाण्याचे टाके. खाली आहे पाण्याचा टाका, तो तिथे आम्ही जाऊ शकत नाही, कारण तिथे गुफा आहे आणि अंदर जाण्यासाठी म्हणजे स्लिपरी भ भरपूर पाय स्लिप होतात, त्यामुळे तिकडे जाऊ शकत नाही. हे आम्हाला वरती जाताना इथे एक पाण्याचा टाका दिसून राहिलं आहे. हे पाण्याचा टाका आता पाणी घाण आहे, पाऊस पाऊस असल्यामुळे पाणी घाण येते. त्याकालीन पाऊ पाणी स्वच्छ असायचं. आणि हे पा पिण्याच्या पाण्याचा टाका आहे ना, हे पाणी त्याकालीन पिण्यासाठी वापरण्यात यायचं. म्हणजे इथे वस्ती होती. इतिहासात थोडा इथे म्हणजे उल्लेख केला असावा. अजून वरती भरपूर आहे, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, थोडासा क्लाइम्बिंगचा पॅच आहे इथून. पावसाळ्यात खूप रिस्की आहे. तुम्ही जर आलात तर तुमच्या ओन रिस्कवर या, कारण पाय खूप स्लिप होत आहेत.
इथून थोडासा क्लाइम्बिंगचा पॅच आहे मित्रांनो, दोन पॅच आहेत आणि ते खूप रिस्क आहे, त्यामुळे तुमच्या ओन रिस्कवर यायचं आहे. आणि खाली बघा इथे गुफा आहे. आता याच्या गुफेच्या अंदर काय आहे माहित नाही. बापरे, त्याकालीन गुफा. आता ही कशासाठी बनवली असेल मित्रांनो, आपल्याला काय याचा अंदाज नाही. आपण सरळ क्लाइम्बिंगच्या पॅचने वरती जायचं आपल्याला.
ह्याला मंदिर आहे इथे.
हा इथे एक क्लाइम्बिंगचा पॅच आहे आणि हा दुसरा आहे. एक क्लाइम्बिंगचा पॅच वर आल्यावर तुम्हाला इकडे ना साईडला एक मंदिर आहे, आई इर्शाल देवी मंदिर. त्या मंदिराला सुद्धा आपण नतमस्तक होऊन दुसरा क्लाइम्बिंग पॅच चढायचा आहे.
तर म्हणजे किल्ल्यानं तिथं जायचं आहे.
मी शूज नाही काढलेत, तू चप्पल काढलेस ना, तू धुवून घे, ठीक आहे. दे बॅग दे, बॅग दे. खूप कचरा झाला आहे, पाऊस खूप पडल्यामुळे. आणि कसा कसा आम्ही इथपर्यंत पोचलोय, कारण आम्ही रस्ता पण मध्ये थोडंसं भटकलेलो. आई इर्शाल देवी मंदिर. हा दुसरा क्लाइम्बिंगचा पॅच आहे.
आणि कसं धुकं होतं धुकं आहे आणि हे तर थोडं हा
हा हा दुसरा क्लाइम्बिंगचा पॅच. मित्रांनो, हा दगडाचा पॅच, असं स्लिपरी दगड होते, त्या स्लिपरी दगडातून हळूहळू वर करत फायनली हे आहे, हे ते इर्शालगडाचं शेवटचं टोक. हाच आहे इर्शालगडाचा. आणि इथे एक असं एक म्हणजे आता ते दृश्य तुम्हाला मी दि स्क्रीनवर दाखवतोय, ते दिसू शकत नाही. हा जो दगड आहे ना, हा दगड असा गोल राऊंड शेपमध्ये होता आणि इथून असा असा होता, असा गोल होता. आणि आता तो तो दगड पडून त्याला धक्का देऊन तो दगड इथे पडला आणि खाली गेला असा. त्यामुळे ही घटना कदाचित एक दीड वर्षापूर्वी ना, दीड वर्षापूर्वी झाले. हा जो दगड आहे तो खाली पडलाय, नाहीतर त्याच्यापूर्वी असं होतं, हे ते असं गोल असा पॅच होता. तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवतो. ते टाके, पिण्याच्या पाण्याचा टाके अजून इथे एक आहे. आणि हीच ती irshalvadi. इथेच हा जो भूभाग आहे हा पूर्ण खाली कोसळला. आणि हे जे आहे ना, हे इथे दुर्दैवाने काही जणांचे मृत्यू झाले या जागे. आणि हा पूर्ण हा जो गोल भूभाग आहे ना, याच्यातच माणसांचे जीव गेले. तरी लिहिले एकच स्तंभ असणारे टाके, एकच स्तंभ असणारे टाके, एकच स्तंभ, एकच स्तंभ म्हणजे हे जे झाड दिसतंय हे झाड आहे औदुंबराचं, अंजीर, अंजीर जे खातात ना त्याचं हे झाड आहे. आणि झाडाचा मूल आहे ना तो खूप मोठा आहे, म्हणजे खूप खालून वरती आला आहे.
टाकी पण खूप खोल असेल.
म्हणजे तो कदाचित त्या काळापासून असावा, त्या काळापासून तो झाड असावा, कारण त्याचं मूल आहे ना ते खूप मोठं आहे. ते झाड तुटलं गेलेलं आहे, त्यामुळे हे छोटे छोटेच आपल्याला फांद्या दिसत आहेत. आणि हे आहे एक पाण्याचं टाके, ते तुम्हाला सांगितलं मी की तिथे जाता येणार नाही, पण फायनली आम्ही तिथे पोचलो आहे. आणि हे एक पाण्याचं टाका आहे. अशा या दोन पाण्याच्या टाक्या या इर्शाल गडावर आहे. तर मित्रांनो, या गडाचा फारसा उल्लेख तर इतिहासामध्ये नाही केला आहे आणि बऱ्याचशा लोकांकडून, अनुभव अनुभवी लोकांकडून माहिती घेतली, त्यांच्याकडून पण आम्हाला हे समजलं की या गडाचा फारसा उल्लेख नाही. याला तुम्ही किल्लाही बोलू शकता आणि सुळकाही बोलू शकता, कारण हे त्याकालीन दुसऱ्या गडांवर आजूबाजूची जी पसरलेली डोंगर रांग आहे त्या ग रांगेमध्ये वसलेले आपले गड किल्ले, त्या गड किल्ल्यांवर याचा नजर ठेवण्यासाठी म्हणजे हा किल्ला बनवला गेला असावा. तर याला तुम्ही किल्लासुद्धा बोलू शकता किंवा याला सुळकासुद्धा तुम्ही बोलू शकता. जेव्हा कल्याण भिवंडी ही पूर्ण डोंगर रांग घेत आपल्या रायरीकडे आपले जेव्हा मावले आले, त्या मावळ्यांनी कदाचित त्याकालीन आपल्या ताब्यात केला असावा हा. छत्रपती शिवरायांचे, आपल्या महाराजांचे जे निकटवर्तीय सरसेनापती होते नेताजी पालकर, यांचा जन्म या गडाच्या या गडाच्या एकदम पायथ्याशी जे नाणीवली गाव आहे त्या नाणीवली गावाच्या थोडंसं खाली गेलं तर चौक गाव आहे, त्या चौक गावामध्ये त्यांचा जन्म झालेला. तर इतिहासाला अजून थोडंसं. तर मित्रांनो, फायनली व्हिडिओ थांबवायची वेळ आली आहे. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढं ह्या व्हिडिओला explore करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच माझ्यापर्यंत कमेंटद्वारे पोहोचू द्यात. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.